आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
जयंतीनिमित्त जी सुरुवात जी राहुलजी तुम्ही केलेले अतिशय चांगले आहे. पण रमाबाईंचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश आहे, बूट चाटून आयुष्य जगण्यापेक्षा स्वाभिमानाने जगलं पाहिजे. तीच ध्येय धोरणं बाबुरावांची आणि राजन मालकाची आहे ती जी सामाजिक कार्य करत असताना कोणाच्या पायाखालचं मांजर होण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आदेश दिलेला आहे की पुस्तकाचं ज्ञान आणि चळवळीत तयार झालेला कार्यकर्ता कोणापुढे झुकला नाही पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. चळवळ तुम्ही उभा करताय, सामाजिक संस्था उभा करताय, ज्या पाटलाच्या नातूच्या नावानं संस्था उभा केल्या, पण ज्यांना पदं दिली त्यांनी तांगड्या वर केल्या, पण ज्यांना काय दिलं नाही त्यांनी आमदार पडल्यानं सुद्धा आमचा कार्यक्रम ठेवला. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण कुणाला नगराध्यक्ष केलं, कुणाला नगरसेवक केलं, कुणाला झडपीचा सदस्य केलं, त्यांनी टांगड्यावर केल्या, पण राहुल सारख्या आणि क्षीरसागर सारख्या रमाबाई आंबेडकरांच्या वंशात आणि कुळीत जन्माला आलेल्या, ज्याला घर राहायला नाही, ज्याला घालायला कपडे नाही, ती स्वाभिमानी मतदार ही राजन पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणानं कायम उभा राहण्याचं स्वप्न आज आहे आणि काल आहे आणि उद्या आहे. कारण समाजात छापलेल्या नोटावर प्रेम करणारी लोक भरपूर आहेत. कोण बूट कशासाठी चाटतंय तर बायकोची नोकरी टिकवण्यासाठी चाटतंय, कोण बूट चाटतंय तर नगरसेवक आणि नगराध्यक्ष व्हायसाठी बूट चाटतंय. पण आमचा राहुल समाजात जी नाळ आहे, गेले 50 वर्ष लोकांनी त्या परिवारानं काम केलंय, ती काम लोकांमध्ये जाऊन सांगण्याचं काम करणारा राहुल आणि त्यांचा सहकार्य करतात. मोहोळच्या गोरगरिबांचा अभिमान आहे आम्हाला. आमचा आमदार नसला तर काय अडचण नाही, आमदार आम्हाला शुल्ल बाप आहे. आम्हाला ते आमदार असणं आणि नसणं फक्त आमच्या मनामध्ये खंत आहे की यशवंत तात्यासारखा प्रामाणिक माणूस, विकासाची गंगा ज्यानं उभा केली ती माणूस पडला, ही खंत आमच्यामध्ये. आमचा लोंढा अजूनही कमी झालेला नाही. ज्याने निवडून दिलं त्यांचं फोन उचलले नाही, ज्याने मतं टाकली त्यांना विचार नाही ते. मग आम्हाला काय चूक दुख नाही. आमच्या जीवाला आमदार राजन पाटील आणि यशवंत तात्या राजन मालकच आहेत. यशवंत तात्या जरी आमदार असलं तर राजन मालकच आहेत. त्यामुळे आम्ही काय मनाला वाईट लावून घ्यायची काय गरज नाही. पण ही सामाजिक संस्था उभा करत असताना कुणाला झुकायचं नाही राहून. हा, हे आठवड्याला लोक पार्ट्या बदला लागले, ती आठवड्याला कपडे बदलले बदला लागले ती. काल कुठल्या तर नगराध्यक्षाने टीका केल्या म्हणा यशवंत तात्यावर. अरे तुझ्या रक्तात मला सांगायचं आहे, शहाजहान मालकाला धोका दिला, राजन मालकाला धोका दिला, विजयदादाला धोका दिला, शरद पवारांना धोका दिला, अजितदादाला धोका दिला. पहिल्यांदा तुला नगराध्यक्ष राजन मालकानं केलंय. तुझ्या बापाला तेवढा उभ्या आयुष्यात जन्म देणाऱ्या धोका देऊ नको, म्हणजे तू लई नाव कमवलं म्हणावं. आणि नाव सांगतोय शाहू फुले आंबेडकराचा आणि धंदा करतोय वेश्याचा. नाव घेतोय शाहू फुले आंबेडकराचा. विचाराचा वारसा जपत असतो. ज्यांना शाहू फुले आंबेडकराचं नाव घेत असता जाताना जर वेशाची बाई जरी चालली तर तिच्याकडे वर नजर केली नाही पाहिजे. ही शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्राचा संस्कार आहे. आणि तुम्ही शाहू फुले आंबेडकराच्या नावावर घरामध्ये 50 लाखाची गाडी घेताय, बायकोला पैठणची साडी घालताय आणि वेशाचा धंदा करताय रोडला, नॅशनल हायवेला. आणि तुम्ही राजन मालकावर आणि यशवंत तात्यावर बोला, आपली लायकी तेवढी आहे का? माझ्यासारख्या नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता. राहुलच्या चपल्याच्या धुरळ्याखाली सुद्धा तुमची लायकी नाही मालकावर राजा यशवंत तात्यावर टीका करणार. ही वस्तुस्थिती आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे, कोण पार्टीत आलंय, काय आलं, बायकोची नोकरी टिकवायची म्हणून पार्टीत आले, लय पार्टीवर प्रेम नाही कोणाचं. आणि ती काय राजन मालकाला परंपरा आहे, बाबुराव अण्णापासून परंपरा आहे. विरोध करणारी लोक त्या पार्टीत गेलेले आहेत. ही काय आजचा आहे का इतिहास? त्यांना परिपाठ आहे. हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिले आहे, तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला आहे. तुकाराम महाराजाचा गाथा लिहू नको म्हणणारी ब्राह्मण तीच होती, दगड हाणणारी तीच होती. आणि गाथा इंद्रायणीत बुडवताना आणि तुकाराम महाराजाचं ही झाल्यानंतर, शेवट झाल्यानंतर रडणारी ब्राह्मण तीच होती, शिव्या देणारी बी तीच आम्हाला, आणि पाटील परिवाराला शिव्या देणारी तीच माणसं आणि पदं घेणारी बी तीच माणसं. ही परंपरा आहे, ही काय आज नाही, 750 वर्षापूर्वीची परंपरा आहे, ती टिकवण्याचं काम आहे. आम्ही का तुमच्याच कार्यक्रमाला उपस्थित राहिलो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी बॅरिस्टर झाले तर छत्रपती शाहू महाराजांना मुंबईच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं, बाबासाहेब तुमचा कोल्हापूरमध्ये सत्कार ठेवायचा आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, राजे तुम्ही आमच्या दाराला येणं काय उपयोगाचं नाही, तुम्ही राजा आहे आमचा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी बाबासाहेबांना त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांना सांगितलं, जरी आजच्या काळातला मी राजा असलो तर विज्ञानातल्या काळातला लेखणीतला राजा कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत म्हणून सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांचं, रमाबाई आंबेडकरांचं फार सांगण्यासारखं आहे मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंतपणे असताना कोल्हापूरच्या बिंदोर चौकामध्ये माधवराव बागलांना जिवंतपणे पुतळा बांधला. त्या माणसाच्या पत्नीची तुम्ही सामाजिक संस्था उभा करताय म्हणजे तुमच्यासारख्या समाजामध्ये छापलेल्या नोटावर न प्रेम करता, निसर्गाने दिलेल्या मूर्तीना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचार आणि विचार घेऊन चालणाऱ्या कार्यकर्त्याची आज महाराष्ट्राला गरज आहे. माझी रावसाहेबांना विनंती आहे, तुम्ही मोहोळ शहरामध्ये कायम असताय आणि या लोकांना अजून ताकद द्यावं लागते आपल्याला. आम्ही सांगेन, आमच्या पार्टीमध्ये राजेंद्र मालकाने कधी जातभेद केला नाही. मुस्लिम समाजाचा मार्केट कमिटीचा सभापती केला असलम चौधरीला, जिल्हा दूध संघाला माळी समाजाचा व्हाईस चेअरमन केला, जनरल जागेवरती या मोहोळ शहराचा नगराध्यक्ष केला. आम्ही जात बघून पद देत नाही, तर त्याची कर्तृत्वदारी आणि तो माणूस कुठल्या जातीचा आहे ह्याच्यापेक्षा तो समाजामध्ये किती चांगलं वागतोय म्हणून आम्ही पद देतो. ही वस्तुस्थिती आहे. ही फॅक्टरी महाराष्ट्रात कुठंच नाही, ही फक्त राजेंद्र मालकांना केलेले आणि ते अंमलात आणलेले आहे. म्हणून इथून पुढं सामाजिक कामे करत असताना पक्षभेद बघू नका. एखादा विरोधक जर आला तुमच्याकडे काम करण्यासाठी तर लोकनेते परिवाराचे एक सामाजिक संस्था म्हणून ज्या बाबुरावांच्या नातूचं नाव आहे त्या नातूच्या संस्थेतनं तुम्हाला जर मदत करता येत असेल तर त्याला 100% करा. भले त्यानं उद्या नीट झाल्यानंतर आपल्याला शिव्या देऊ द्या, ते त्याच्या परिवाराचा संस्कार आहे, आपल्या परिवाराचा संस्कार आहे की आपण त्याला कितपत मदत केली पाहिजे. तुम्हाला रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त मी मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला तुमच्यासारख्या गोरगरिबाने या ठिकाणी आणि माझ्यासारख्या सामान्य तुटक्या कार्यकर्त्याला ज्याच्यावरती विश्वास आहे, ज्याच्या परिवारावरती कधीही आत्मविश्वासाने विचारलं नाही तुमची इस्टेट किती आहे, तुमच्या मागं माणसं किती आहे ती, कधीच मला आजपर्यंत मालकाने विचारलं नाही किंवा त्यांच्या मुलाने विचारलं नाही. पण माझ्यासारख्या 200 एकरवाल्याला जेवढी किंमत आहे त्याच्या डबल माझ्यासारख्या गरीबाला किंमत दिली आहे. त्यामुळे ही संस्था ज्यांनी उभा केली आहे आणि जी नाव दिलंय त्याची बाबुरावांचा नातू आहे, ती 10 हात पुढे तुमच्यासाठी 10 हात पुढे जाऊन काम करण्याची दानत अजिंक्य राणा पाटील साहेबांमध्ये आहे. एवढेच शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.